नाही नाही, आम्ही तयारी करतोय, आम्ही तिकडेच जातोय. आम्ही सगळी तयारी करून ठेवतोय. आम्ही आज रेल्वे रोकोई करणार आणि नागपूरच्या काही भागात आम्ही जाणार.
कुठल्या भागात नाही?
आर एस एस कार्यालयामध्ये आम्ही नेत्यांना भेटणार आहोत, कारण आता बीजेपीचं सरकार आहे, त्यांचं मुख्य कार्यालय आर एस एस आहे. आर एस एस साहेब आहे, तिथल्या मुख्य नेत्यांना भेटून त्यांनाही सांगतो का यांची कान उघडणी करा काही.
भेटी वेळ मागितलाय की आंदोलन म्हणून जाणार?
नाही, आंदोलन म्हणून काय नाही, आम्हाला जाता येत नाही का? आर एस एस सगळ्यासाठी समाजसेवी संघटना आहे ती, तिथं काय वेळ घ्यावा लागतं? कमाल आहे तुमची, सेवाभावी संस्थेची वेळ घ्यावा लागते कुठं?
कुणाशी भेटणार तिथे?
जे कोणी असेल नेते तिथे त्यांचे, किमान ते आम्ही तिथे गेलो तर कोणीतरी येईन तर ना कमसे कम.
काय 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 सांगणार?
आर एस एसचं मुख्य कार्यालय आहे, त्याचा फायदा घेऊ नये का आम्ही? तुम्हीच सांगा, घ्यायचा नाही फायदा?
आता किती वेळ तुम्ही इथं थांबणार आहात? आता तुम्ही किती वेळ इथं थांबणार आहे? म्हणजे खरंच किती वेळ वाट पाहणार आहे फोनची किंवा चर्चा त्या अनुषंगाने पुढे?
अर्धा तास पाहू, अधिक अर्धा एक तास.
मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांची तुमचं काही बोलणं अपेक्षित आहे का? बावनकुळे साहेब काय तुमचं काय बोलणं करून देणार आहे मुख्यमंत्र्यांशी?
पुढील काही मिनिटात
बा ते म्हणतात मुंबईला या, मुंबईला सहा घंटे जाते, तिथे आंदोलनाचं सगळं प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे आमची मुंबई जायची तयारी नाही, इथं चर्चा करायची तयारी.
इथे चर्चा करण्याची तयारी आहे.
फोनवर फोनवर काही चर्चा होऊ शकते मुख्यमंत्र्यांशी?
फोनवर काय चर्चा होईल? निर्णय घ्या ना, बैठकीची गरज नाही आहे. निर्णय घेऊन पाठवून द्या लेखी, संपला विषय.
हालचाली सर,
आम्ही वाजत गाजत जातोय आणि मुख्यमंत्र्याचा पुतळा खांद्यावर घेऊन नाचत जातोय.
हो, ठीक ठीक.
कर्जमाफी संदर्भात काय आव्हान, काय तुम्हाला अपेक्षा आहे? काय लिहून दिलं पाहिजे सरकारनं कर्जमाफी संदर्भात? काय अपेक्षा, काय असलं पाहिजे त्याच्यामध्ये सरसकट?
शासन निर्णयच कळायला पाहिजे कर्जमाफीच्या बाबतीत. हा, कर्जमाफीच्या ज्या मुक्तीचा जे काही आपण शासन निर्णय काढतो तसा काढा, विषय संपवा.
एकर एकरची काही मर्यादा? कारण की यापूर्वी युपीए काळामध्ये झाली ती पाच पाच एकर पाच एकर झाली.
काही अटी शर्ती की सरसकट?
अटी शर्ती ठेवाच लागेल.
किती एकरची तुमची माग आहे?
नाही, एकरच्या पेक्षा इन्कम टॅक्स आहे, नोकरीवर कोणी आहे, मी आमदार आहे किंवा माझी आमदार आहे, यांना द्यायची गरज नाही.
सरसकट झाली पाहिजे.
मध्यंतरी बावनकुळे साहेबांनी असंच म्हटलं होतं की आम्ही सगळ्या ते शेतकरी कोण आहे, खरे शेतकरी कोण आहे, त्यांना कर्जमाफी द्यायची, त्यांची यादी शोधतो आहे. त्याचे काय होतं?
कोण म्हणते खऱ्याला देऊ नका? काही सांग, हे काही सांगायची गोष्ट आहे?
बच्चू.
तुम्ही सांगा, ज्याला तहान लागली त्यालाच पाणी देणार का? त्याला काय जबरदस्तीनं कुचका द्या तोंडात?
पण हे हे लोक कसे शोधले जाईल मग?
शोधले का आहेच त्याचं काय, मतदानातले यादी प्रत्येक घर न घर शोधल्या जाते. आणि कर्ज हे लाडकी बहीण कशी काय केली तुम्ही? खटकिन्या अशी बटन दाबली लाईट.